सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. सहा डिसेंबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आमचे डॅडी म्हणजेच कविवर्य शांताराम नांदगावकर या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अशा दोन्ही दिवशी दरवर्षी एक नवीन गाणं घेऊन येत. नवीन गाणं लिहित असतात, ते रेकॉर्ड होत असे आणि मग त्या काळी कॅसेट्स द्वारा ते प्रसारित होत असे. त्यांची हीच परंपरा आम्ही पण म्हणजेच शान digitrack हे त्यांचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याद्वारे कायम करायचं ठरवलं आहे. आणि म्हणूनच त्यांनीच लिहिलेलं एक हे गाणं, तुजविण भीमा कुणीही आम्हा वालीना, आमुच्यास्तव तू परतुनिया जगी येना, हे गीत आम्ही परत नव्यानं रेकॉर्ड केलंय. याची चाल आणि संगीत योगिता आणि प्रशांत यांनी केली आहे. हे गाणं आमच्या लाईन इन रेकॉर्डिंग स्टुडिओत उदयोन्मुख गायकांनी गायलं आहे आणि आपल्या सर्व प्रेक्षकांना आणि रसिकांना ते नक्कीच आवडेल. या शान digitrack चॅनलला या गाण्यानिमित्त खास आपण स्वागत करून आमचं चॅनल सबस्क्राईब करा, गाणं लाईक करा, गाणं शेअर करा आणि हो, तुमच्या कमेंट्स लिहायला पण विसरू नका. हा, धन्यवाद.
तुझ विण भीमा कुणीही आम्हा वालीना, तुझ विण भीमा कुणीही आम्हा वालीना.
अमुच्यास्तव तू परतुनिया जगी येना.
अमुच्यास्तव तू परतुनिया जगी येना. तुझ विण भीमा कुणीही आम्हा वालीना, तुझ विण भीमा कुणीही आम्हा वालीना.
तू गेल्यावर अधुरे होते कार्य तुझे सेवेचे.
कुणा न जमले कार्य तुझे ते समता बंधुत्वाचे.
अजूनही जो तो दूर लोटितो दलितांना.
अजूनही जो तो दूर लोटितो दलितांना.
आमुच्यास्तव तू परतून या जगी येना.
आमुच्यास्तव तू परतून या जगी येना.
भीमा
आ तुझ विण भीमा
कुणीही आम्हा वाली ना. जो तो आपुल्या अभिमानातच लढतो खुर्चीसाठी.
मार्ग दिसेना आम्हास जावे कुठल्या नेत्या पाठी.
स्वार्थापोटी काही दिसेना या नेत्यांना.
स्वार्थापोटी काही दिसेना या नेत्यांना.
आमुच्यास्तव तू परतून या जगी येना.
अमुच्यास्तव तू परतुनिया जगी येना.
Tujvin Bheema
भीमा
Tujvin Bheema कुणीही आम्हा वाली ना.
समता बंधुत्व शिकवूनी केले आम्हा शहाणे.
तुझ विण आम्हा मुश्किल होते या धरतीवर जगणे.
शिकवूनी बुद्ध धम्म दाविला मार्ग जगण्याचा.
शिकवूनी बुद्ध धम्म दाविला मार्ग जगण्याचा.
अमुच्यास्तव तू परतुनिया जगी येना.
अमुचास्तव तू परतुनिया जगी येना.
Tujvin Bheema
तुजविण भीमा
भीमा.
भीमा.